साईमय सकाळ मित्रांनो, वाजले 4:30 आणि आज खातोलीला आम्ही थांबलोय आणि आज दिवस आता सुरू झाला, चौथा दिवस सुरू झालाय. माझ्यासोबत समीर आणि मी आहे, उठलोय. कुठेतरी नवीनच हॉल्ट आहे, तुम्हाला दाखवील ब्लॉग मध्ये. जय साईनाथ, भेटूया पुढे. शुभम यादव किला ना यादव दादा हाय संग तिला.
घेतली आज पालखी, सकाळ सकाळ पालखी घेतली.
हा घेतली काय बोलतो, सांगतोय सर्वांना मी पालखी घेतली करून. हा काय बोलतो, खरं 3 तास घेतली मग अर्धा तास.
दिवशी घेतलेली. 3 तास नाही, अर्धा तास.
खरं अर्धा तास तर आपल्याला चालून पण नाही झाला. तू भेटला कसा मग मागे?
नाही झाला असेल अर्धा तास, झाला असेल अर्धा तास.
हा झाला खरं. असं का चालतोय?
पाय दुखतोय.
हा आता नीट चालायला लागला. तुझं आवडतं गाणं लागलंय. मित्रांनो, आपल्यामध्ये अजून एक आपला साई बंधू ऍड झालेला आहे. जय साईनाथ. डीजे कसारा घाट, चालीन तुझ्यासोबत शिर्डीची वाट. हा जय साईनाथ, जय सद्गुरू. कसली कमी नका करू. तुमचा भाऊ आलेला आहे, शेवटची निशाणी. इथे बघ,
नॉनस्टॉप चाललोय.
तोंड तुझं हे झालंय रे पूर्ण सुकलंय सुकलंय विचारा, चालून चालून सुकलाय. नाश्त्याच्या हॉलवरती पोहोचलोय. कुठचं लोकेशन आहे, कुठचं गाव आहे? हे आमचा नाश्त्याचा हॉल आहे.
हे हवा
पहिले आले त्यांना भेटतील. घ्या घ्या, पाव घ्या, पाव घ्या, पाव घ्या, मिसळ पाव, मिसळ पाव, गरमागरम.
असं करू नका रे, दोन दोन.
साईमय सकाळ आज नाश्त्याला आहे मिसळ पाव विथ यादव काका. इंटेंटी नाही खात आहे. नमन बुवा, जय साईनाथ.
जय साईनाथ बाजरे.
खाऊन बघूया मिसळ पावची टेस्ट कशी आहे.
हटणार नाही काय साईराम, मग जबरदस्ती बडबड करतो.
जा आणि येते. मस्त गरम गरम आहे.
आधा आधा करे. अबे भाई चिल्लाने पाव दुकान पब्लिक बघ किती आहे.
लिंबू जरा जास्त पडलाय. ठीक आहे.
खात
जय साईनाथ.
खातो.
अरे पाणी ना, पाणी.
काय रे असं करतो?
अरे वा,
खायला तर राहायलाच वेळ बाकी.
पाव पण खाऊ.
अरे लिंबूचा रसच नाही.
जय साईनाथ. नाश्त्याला आज होती मिसळ पाव, खाल्ली आहे. तर पुढे आमचा हॉल्ट आहे आटगाव. पोचूया. पालखी पुढे गेली आहे, पालखीची इथे जायचं आता. जय साईनाथ.
पाय कसा आहे आता?
पाय होता बरा. दुपारच्या टायमालाच ती नस दुखायला लागते, काय माहिती का. काल पण दुपारच्या हॉललाच मला पोचायला लेट झाला. साईराम.
तर भाईला पाय पण टेकवायला जमत नाही. तर ती नस काय आता अजून उतरली नाही. आज चौथा दिवस आहे.
तिसरा, तिसरा.
तिसरा नाही, चौथा आहे आज दिवस.
अरे पालखीचा चौथा आहे माझ्या नस.
अच्छा, नसचा तिसरा आहे, बरोबर. आणि पालखीचा चौथा दिवस आहे, तरी काय अजून नस उतरली नाहीये. भाऊला आपल्याला त्रास होतोय, पण काय नाही, या भाऊला सांभाळायला हा भाऊ आलाय आता.
घेऊन जाऊ आपल्या भावाला सोबत.
हा.
सोबतीला. जय साईनाथ.
जय साईनाथ. सर चला, भेटू थोड्या वेळाने. जय साईनाथ.
ए लाखोंच्या गर्दीमध्ये माझा भाऊ पण आहे इकडे. चल घ्या आता एक. साईराम. जय साईनाथ.
मालिक साईनाथ आहे. टीका टीका.
ग्लास भरून बर्फ घेतला होता, सर्व बर्फ. सुजन अजून काय उतरत नाही. बघा केवढी सुजली आता. त्याच्या असं दाबून तो थोडस जरा प्रेशर मारून बघतो का.
इथं तुझं आहे बघ, इथं खालती.
हे बघ. जास्त नको दाबू. ओम नमो नारायण.
ओम नमो नारायण.
हो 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 हो, काय वाटतंय, भारी भारी भारी. हा असा कुठे हॉल्ट आहे? ही मनाला हो कधीतरी जाऊ शिर्डीला, डोळ्याने पाहू साईलीला, आळवू त्या शिर्डी माऊलीला, हे साईनाथा पालखीत सामील मी झालो, चालत मी शिर्डीला आलो.
साईनाथ महाराज की. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.
किती रुपयाला आहे का दादा? 10 रुपयाला आहे का? हे तू खाणार आहे? तू हे तू द्या, 3 द्या. आंघोळ झाली आहे.
ह्याची कुल्फी ह्याच्या तोंडासारखी. हे बघ, हे.
यादव
काय रे, कुल्फी खातो एकटा एकटा.
एकटा एकटा कुठे आहे बघ, किती जण खातात.
मला नाही दिलीस.
4 कुल्फ्या खाल्ल्या बोलतो मला नाही दिली.
चार चार नाही, एकच खाल्ली.
पाहिजे तुला?
काय चौथी आहे भाई.
हा भाई, पाचवी कुल्फी खातोय.
पहिली तर आपणच स्टार्ट केली.
हे नको खाऊ बाबा, याच्यासारखी हालत होईल.
या ना इकडे या ना.
हा काय बोलतो मग, आताच फेकतो मी खाऊन.
अरे या इकडे.
काय खात पूर्ण खातोय तो फेकून
अरे इकडे नाही ना, पाकिस्तान इंडिया आहे काय?
कृणाल, तू का नाही खाते कुल्फी?
हा पाकिस्तानी
काय बरं नाही वाटत, घसा बसलाय.
कोण नाही येत?
नाही पॉपकॉर्न पॉपकॉर्न पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न, हो पॉपकॉर्न.
चला चला इकडे पॉपकॉर्न पॉपकॉर्न. चला पहिले दगड्या, चल दगड्या.
इथे मोसंबी.
चल चल चल,
कुठे चल, कुठे चल, घरी.
घासूया पटपट दगड दगड पटपट.
घरी नाही.
जय साईनाथ दादा.
जय साईनाथ.
दे. समीर कसा आहे? काढले? अरे धूळ मातीला. जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे दगड, चल रगड दगड दगड आमचा दगड.
काय पॉपकॉर्न घे, पॉपकॉर्न रगड हवा आता रगडतोच आहे.
आहे ना, हे बघ ना. आता नाही काय ते,
तो नॉनस्टॉप आहे.
नंतर काय नंतर.
तू काय खा ना, हे
आपण नाश्त्याला खाऊया
हा कसारा
यातलं खा.
संध्याकाळी संध्याकाळी.
घाट वरती खाणार आहे. हा कसारा घाट चढताना खाणार.
हा म्हणून ठेवलाय मी.
हो क्या बात आहे, पहिला पॉपकॉर्न, आता मोसंबी.
आज खूप खाऊ भेटलाय ना मंडळाकडून.
पण मी विचारलं मूवी कोणता लागला, तर बोलतो प्रवास साई पालखीचा.
हो, आणि ब्रँड अँबॅसिडर शुभम यादव आहे. कुठे गेला? हा मामा भोसले, जय साईनाथ.
चुकीचा बोलला. संतरा आहे, मोसंबी नव्हती.
त्याला पेरू वाटला.
साईराम दादा, जय साईनाथ.
साईराम.
पालखी आली आपल्याकडे आता. पालखी आली बघू. जय साईनाथ, मालिक साईनाथ आहे. मालिक साई.
साई तुझ्या लेकरांना तुला भेटायला यायचंय, उन्हाचे चटके लागणाऱ्या पायांना शिर्डीचं दर्शन करायचंय. तुझ्या पालखीचं न वाटणारं ओझं साई आम्हाला आयुष्यभर सांभाळायचंय. यंदा गाडीनी नाही तर तुझ्या पालखीसोबत चालत यायचंय. बोला ओम साईराम. साईमाई संध्याकाळ. आता आमचा रात्रीचा हॉल्ट आहे कसारा बायपासला, अग्रवालचा हॉल्ट आहे. इथून आता 16 किलोमीटर आहे. वाजले किती? 5:45. 5:45 झालेत ना? हा, कारण माझं घड्याळ जरा, हे माझं नाही, हे दुसरं घड्याळ आहे माझं. माझं हरवलं कुठेतरी व्हिडिओ काढताना. भेटूया आता आरतीच्या हॉल्टवरती. आरतीचा हॉल्ट आता जवळच असेल बहुतेक, 7-8 किलोमीटर. एक तास कंटिन्यू चाललं तर पोचून जाऊ. मी पालखीसोबतच असलो असतो, पण जरा आपला पायाचा नस अजून काय बरं नाही वाटत आहे. तरी पण चालू शकतो, पण मेन म्हणजे पालखी तर बघितली पाहिजे ना आपण. हो, एक मोठा मुद्दा. ठीक आहे, जय साईनाथ. भेटूया रात्रीच्या हॉलवर. जय साईनाथ. साईमाई संध्याकाळ. फायनली आपले पाय पहिल्यासारखे चालायला धावायला लागलेत.
आता आरतीच्या हॉलवर आम्ही लवकर पोहोचू. आता जरा जमतंय म्हणून आता थांबणार नाही कुठे, डायरेक्ट आरतीच्या हॉललाच. आला वाटतं आरतीचा हॉल. आपल्यासोबत आपली मंडळी. साईराम साईराम. बॉबी सिद्धू लोक बाकी सर्व मागे थांबलेत, कारण मी थांबलो नाही, कारण एकदा पाय आता सुरू झालाय चालायला, तर थांबायला नको, डायरेक्ट आरतीलाच आपण थांबू.
आम्ही चांगल्यासाठी सांगतोय का वाईटसाठी सांगतोय? तुम्हाला किती वेळा बोलतो, दोन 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 लाईन करा, दोन दोन लाईन करा, तुम्ही ऐकतच नाही.
अरे साईराम. हो गणेश तुरकर,
प्रत्येकाने आपल्या आपल्या जिम्मेदारी घ्या.
आरती झालेली आहे आपली आता.
गण्या दादा.
आता परत आपल्या आपल्या हॉलला चाललेलो आपण, रात्रीच्या हॉलला.
साईराम. ओ बच्ची साईराम.
साईराम.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.
ओ साईराम.
जा ना, गोडपान पण आहे रे तिकडे.
मग चला तू खिलव.
तो गोडपान काय रावाचच होता, तो चॉकलेटवाला आपण खाले.
चॉकलेट वाला 50
तो शिर्डीला पण
भाई काय नाव
वाला कसा वाला तो डबल टावर
भेटतो
हा
असेल ना इकडे.
सेम, जसा तू खाल्लाय तो सेम.
तू केलं असेल ना.
क्या बोला?
कभी तो बोल यार भाई.
तर मित्रांनो, चौथ्या दिवसाचा ब्लॉग आता आपण संपवतोय. माझा आवाज बसलाय दुपारच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे दुपारच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, दिसतंय का रे खाली काय? आम्ही ते कुल्फी खाल्ली होती, त्याच्याने जरा घसा बसले. ब्लॉगमध्ये ते एकच खाल्ली, असे बघायला गेलं तर मी 4-5 खाल्ल्या, कारण गरमच एवढं होत होतं. आणि आता एवढी थंडी वाजते आहे. आणि आता आम्ही थांबलोय कसारा बायपासला. कसारा घाट इथून असेल 7 किलोमीटर असेल. आणि एवढी थंडी आहे इकडे, एवढी थंडी आहे, मग उद्याच्या कसारा घाटामध्ये केवढी थंडी असेल काय माहीत. तर हा आमचा डीजे कसारा, आणि उद्या चाललो आम्ही कसारा घाटात.
माझा मान.
जय साईनाथ. तर भेटूया आता आपण पाचव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. आणि आपला पाचव्या दिवसाचा ब्लॉग आणि कसारा घाटाचा ब्लॉग तर हा चांगलाच बनतो, मला तर खूप आवडतो आणि तोच मस्त, तो घाटच तसा आहे. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग आता आपण संपूया, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शुभम यादव.
थंडी आहे, थंडी आहे, आवाज बसलेत. जय साईनाथ. चला मित्रांनो, भेटूया आता पाचव्या दिवसाच्या ब्लॉग मध्ये. हर हर महादेव, ओम नमो नारायण, जय साईनाथ.